गणेश रामदास पवार हा पुलावून येत असताना कमीत कमी दोन हजार लोक ह्या पुलावर उभी होती. ह्या पुलावर उभी असल्यामुळं ह्या पुलाच्या क्षमतेच्या बाहेर लो बोजा झाला आणि त्याच्यामुळं पूल कोसळला गेला. पूल कोसळला गेल्याच्या नंतर मला घरी फोन आला की माझा मुलगा पुला तिथं दडपला म्हणून. मग मी पळत रश्श्या घेऊन पळत आलो. र रश्श्या घेऊन आलो, मी मुलाला काढलं. तोपर्यंत लोक माझ्यासमोर लोक वाहून जात होती, पण मला एकट्याला काय ते हे झालं नाही, बघावलं नाही, म्हणून मी मुलाला काढलं आणि हॉस्पिटलला पाठवलं. हॉस्पिटलला पाठवलं. माझ्या दोन गाड्या अजून पुलाच्या तिथं अडकलेल्या आहेत. दोन पाहुणे होते, त्या पाहुण्यांच्या सहकार्याने माझ्या मुलाला पोहता येत नव्हतं आणि ही पर्यटक लोक आम्हाला जाण्या येण्यासाठी दमदाटी करीत होती. ज
आज कुंडमळा या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. साको पुलाचा काही भाग कोसळल्यामुळं पंचवीस ते तीस लोक वाहून गेलेले आहेत, चाळीस ते पन्नास लोक जखमी झालेले आहेत. त्याच्यात विशेषतः माझा बंधू, चुलत बंधू अशोक भेगडे यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती मार लागलेला आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केले, ऑपरेशन चालू आहे आणि बाकीच्या लोकांना वाचवण्याचा ग्रामस्थ आणि आमचे इथले कार्यकर्ते करत आहेत. या ठिकाणी माजी मंत्री बाळाभाऊ आलेले आहेत, सुनील शेळके आलेले आहेत, अनेक कार्यकर्ते नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित.
साधारणतः तीन तीन ते साडेतीन वाजता मी माझी मोठी गाडी पलीकडे लावून टू व्हीलरवरती येत होतो. पूर्ण पूल जाम होता, इकडलं तिकडली माणसं जात नव्हती, त्यामुळं पूर्ण पॅक होता. मी टू व्हीलरवरती येत होतो, अचानक ब्रिज कोसळला. मी पाण्यात खाली गेल्यानंतर मी पुलाच्या साहाय्याने पकडणं पकडलं आणि वरती निघून आलो. माझी टू व्हीलर आतमध्येच आहे.